नमस्कार मंडळी, तर आज आपण उन्हाळा स्पेशल अगदी थंडगार असं सरबत बनवणार आहोत, पण ते साखर न वापरता. तर सगळ्यात पहिला सरबतचा प्रकार बनवण्यासाठी इथे मी कढई तापायला ठेवून त्यामध्ये 2 चमचे फुटाणे टाकून घेतलेत. फुटाण्यांची वरची साल काढून घ्यायची आणि ते थोडे अगदी अर्धा ते 1 मिनिट भाजून घ्यायचे आहेत. ऑलरेडी फुटाणे हे भाजलेलेच असतात, पण ते थोडे कुरकुरीत होण्यासाठी आपण हे कढईमध्ये टाकून भाजून घेणार आहोत. आणि त्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा जिरं टाकून घेतलं आहे. जिरंही थोडंसं भाजून घ्यायचं आहे. जिरं भाजायला खूप काही वेळ नाही लागत, अगदी पटकन असं भाजलं जातं. तर इथे आता 1 ते 1.5 मिनिट फुटाणे आणि जिरं अगदी मस्त असं भाजून झालं आहे. आता मी गॅस बंद करून भाजलेलं जिरं आणि फुटाणे डिशमध्ये काढून घेतलेत. अगदी छान थंडगार असे हे करून घ्यायचे आहेत. अगदी 2 ते 3 मिनिटात गार होतात. त्यानंतर इथे आता मी मिक्सरचं भांडं घेतलं आहे आणि त्यामध्ये गार करून घेतलेले फुटाणे आणि जिरं टाकून घ्यायचं आहे. अगदी व्यवस्थित असे गार झालेत हे. आणि त्यानंतर अगदी छान अशी बारीक पावडर करून घ्यायची आहे. तर इथे आता एक चाळणी घेतली आणि त्यामध्ये मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेले फुटाणे आणि जिऱ्याची पावडर टाकून घ्यायची आहे. व्यवस्थित चाळून घ्यायचं आहे, जेणेकरून फुटाण्यांचा किंवा जिऱ्याचा थोडासा जाडसर जो भाग असेल तो व्यवस्थित निघून जाईल. तर या सरबतमध्ये आपण अगदी चिमूटभरसुद्धा साखर वापरणार नाही, कारण हे सरबत थोडंसं खारसट असणार आहे, त्यामुळे यामध्ये साखरेचा वापर अजिबात नाही. तर ही पावडर आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. तुम्ही बघू शकतात अगदी छान असं बारीक हे पीठ तयार झालंय, चपातीच्या पिठासारखंच बारीक झालंय. तर याचं सरबत कसं बनवायचं, तर काचेचा ग्लास घेतलाय मी आणि त्यामध्ये 2 ते 3 चमचे आपण तयार करून घेतलेलं पीठ टाकून घ्यायचं आहे. पाव चमचा काळं मीठ टाकून घेतलंय आणि त्यानंतर आता माठातलं थंडगार असं पाणी टाकून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे चमच्याने, कारण पीठ असल्यामुळे ते मिक्स व्हायला थोडा वेळ लागतो, म्हणून चमच्यानेच व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही बर्फाचे 2-3 खडे टाकू शकतात. आणि त्यानंतर आता यामध्ये अर्ध्या लिंबूचा रस पिळून घ्यायचा आहे. अगदी छान टेस्टी आणि पौष्टिक असं हे सरबत तयार होतं. बऱ्याच व्यक्तींना डायबिटिकचा त्रास असल्यामुळे त्यांना साखरेचं सरबत चालत नाही, तर तुम्ही अशा प्रकारे फुटाण्याच्या पिठाचं सरबत नक्की ट्राय करा. बघा खूप छान टेस्ट लागते आणि थोडंसं खारसट असल्यामुळे या सरबतची चव अजून छान लागते. तर हा बिना साखरेचा सरबतचा प्रकार तुम्ही नक्की ट्राय करा.
आणि त्यानंतर आता पुढचा सरबतचा प्रकार बघू. यामध्ये आपण साखरेऐवजी गुळाचा वापर करणार आहोत. अगदी झटपट तयार होणारं हे सरबत आहे. तर हे सरबत आहे चिंचेचं सरबत. चिंच आणि गुळाचं हे सरबत आपण बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे मी एका लहान वाटीत थोडीशी चिंच घेतली आहे, बिया काढून घेतल्या आहेत आणि त्यानंतर अर्धी वाटी गूळ टाकून घेतला आहे. गूळ आधीच बारीक कापून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आता यामध्ये थोडंसं पाणी टाकून अगदी 5 ते 10 मिनिट चिंचही भिजेल आणि गुळही छान वितळेल असं भिजायला ठेवायचं आहे. 5 ते 10 मिनिट झाकण ठेवायचं आहे आता, ज्यामुळे जो गूळ आहे तो पाण्यामध्ये व्यवस्थित विरघळेल आणि चिंचही अगदी छान अशी भिजेल आणि चिंचेचा कोळ अगदी व्यवस्थित मोकळा निघेल. तर इथे 5 ते 10 मिनिट झालेले आहेत. गूळ अगदी छान असा विरघळलेला आहे पाण्यामध्ये. गूळ आपण कापून टाकलेला असल्यामुळे विरघळायला खूप काही वेळ नाही लागत आणि चिंचही मस्त अशी भिजलेली आहे. त्यानंतर इथे मी आता चाळणी घेतली आणि त्यामध्ये आपण भिजवून घेतलेली जी चिंच आहे ती टाकून घ्यायची. गूळ ऑलरेडीच विरघळलेला आहे आणि आता हाताने किंवा चमच्याने कुस्करून चिंचेचा जो पल्प आहे, कोळ आहे, तो अगदी व्यवस्थित असा काढून घ्यायचा आहे. अगदी झटपट असं हे सरबत तयार होतं. तुम्हाला जर चिंच आणि गूळ भिजत ठेवायला वेळ नसेल तर अगदी 1 ते 2 मिनिट तुम्ही हे शिजवून घेऊ शकता, ज्यामुळे चिंच पटकन अशी आपला कोळ व्यवस्थित मोकळा करते. तर इथे आता राहिलेला जो चोथा आहे तो चाळणीने अगदी व्यवस्थित असा चाळून मी काढून घेतला आहे. अगदी झटपट अगदी 1 ते 2 मिनिटात हे सरबत तयार होतं. तर चमच्याने व्यवस्थित दाबून काढून घेतलं आहे मी सर्व पल्प. तर इथे आता चिंच आणि गुळाचं जे सिरप आहे ते आपल्याला भेटलेलं आहे. यापासून सरबत कसं बनवायचं, तर एक ग्लास घेतला आहे काचेचा. त्यानंतर एका डिशमध्ये अगदी चिमूटभर मीठ आणि थोडंसं लाल तिखट घेतलं आहे. ग्लासला कडेला थोडासा लिंबाचा रस किंवा पाण्याचा बोट लावून घ्यायचा आहे आणि त्यानंतर मीठ आणि मसाल्याचं जे मिश्रण आहे ते ग्लासला अशा प्रकारे कडेला लावून घ्यायचं आहे. यामुळे ग्लास अगदी छान असा दिसेल. थोडंसं आकर्षक दिसण्यासाठी आपण ही आयडिया यूज करायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता ग्लासच्या कडांना लाल तिखट आणि मीठ अगदी छान असं लावून घेतलं आहे मी. त्यानंतर आपण तयार करून घेतलेलं जे सिरप आहे चिंच आणि गुळाचं ते ग्लासमध्ये टाकून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आता थंडगार असं पाणी टाकायचं आहे. त्यानंतर तुम्ही यामध्ये 2 ते 3 बर्फाचे खडेही टाकून घेऊ शकतात आणि चिमूटभर मिठाचा वापरही करू शकतात तुम्हाला आवडत असेल तर. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे अगदी झटपट असं चिंच आणि गुळाचं सरबत तयार आहे. तर अशा प्रकारे तुम्ही या उन्हाळ्यात साखरेचा अजिबात वापर न करता ही 2 सरबतचे प्रकार नक्की ट्राय करा.